काही लोकांच्या आयुष्यात एवढा प्रॉब्लेम चालू आहे ना की ते लिटरली कमेंट मध्ये इतके भांडत असतात ना की त्यांच्या रिअल लाईफ मध्ये ना ओळखीचं त्यांच्यावर भांडायला कोणच नाहीये मग काय यार अनोळखी लोक ज्यांना तुम्ही ओळखत पण नाही तुम्हाला माहित पण नाही त्याचा अकाउंट रिअल आहे फेक आहे तो मुलगा आहे का मुलगी आहे तुम्ही नुसते त्याला कमेंट मध्ये भांडत असता का लोक कोण आहे ये लोक तेजस्वी लोक आहे आम्हा इतर घरात काय चाललंय काय नाही स्वतःच्या लाईफ मध्ये काय चाललंय काय नाही काय पडलेलं नाही बघायचं दुसऱ्याचा व्हिडिओ व्हिडिओ अर्ध्यात समजला आवडला ठीक आहे नाही आवडला कमेंट बॉक्समध्ये घुसायचं कोणी हिच्याबद्दल काय काय बोलतंय ते बघायचं मग जरा बरं वाटलं की हा मला पण हेच बोलायचं होतं हा आता बोलतोय आता मी जाऊन जरा कमेंटमध्ये दे भर देतो आणि भांडतो म्हणजे यार व्हिडिओ कोणासाठी आहे लागतोय कुणाला बड आहे कोण तिसरंच भांडतंय चौथच कमेंटमध्ये तुम्ही ना खरंच एक मारामारीचा ऑप्शन आला पाहिजे म्हणजे लाईव्ह मारामारी बघायला एक मला आवडते नाळावरची भांडणं बंद झाली आहे तेव्हापासून माझी एक इच्छा आहे की कमेंट बॉक्समध्ये एक भांडणांचं काहीतरी फीचर येऊ दे मनापासून खरंच